हा अशोक शिंदेना घेऊन या. अशोक जाओ तुम अभी बिग बॉस जाओ, बहुत हो गया तेरा नाटक. आणि मागचा सीझन काय मला फारसा आवडला नव्हता, काय मजा नाही केली त्या लोकांनी काही. ते करा ना आता एवढं एका लेवलवरती तुमचं पहिला सीझन आम्ही आणून त्याच्या त्याच्या स्टाईलमध्ये I think शाळा नक्की घेणार तो, पण प्रत्येकाची पद्धत वेगळी असते शाळा. म्हणजे they'll kill it, they'll kill it.
ते तर
कोणाला बोलायला जागाच सोडणार नाही.
यंगस्टरवर पण भारी पडतं.
म्हणजे ते यंगच आहे. सीझन झाला दिगंबर वगैरे, तेव्हा ते ओळखीचे होते माझ्या, तर तेव्हा त्यांनी स्वतः, पण आत्तापर्यंत माझ्या ओळखीचे.
Bigg Boss Marathi येत आहे सीझन 5 आणि you are the part of Bigg Boss, so किती एक्साइटमेंट आहे?
खूप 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 एक्सायटेड आहे, कारण आता खूपच वेळ झाले ना तर आपला मागचा सीझन संपून, आणि मागचा सीझन काय मला फारसा आवडला नव्हता, काय मजा नाही केली त्या लोकांनी काही. ते करा ना आता एवढं एका लेवलवरती तुमचं पहिला सीझन आम्ही आणून ठेवलं, तर you should and people enjoy watching all this things. तर आता आणि वरनं रितेश सो क्युटीज ना, मला खूप आवडतो तो.
पण माझा प्रश्न आता आहे की तो शाळा घेणार की नाही घेणार? तो एवढा गोड आहे की तो
तो लई भारी, तो त्याच्या त्याच्या स्टाईलमध्ये I think शाळा नक्की घेणार तो, पण प्रत्येकाची पद्धत वेगळी असते शाळा. ऑफकोर्स महेश मांजरेकर, महेशला तो कोणी hands down nobody can be like, तो एक सिंगल आहे ते. पण प्रत्येकाची पद्धत असते, प्रत्येक आईची पद्धत असते प्रेम दाखवायची आणि तो घाबरणार पाहिजे माणूस, असा आईकडे दोन शेड्स असतात. तर ऑफकोर्स रितेशकडे पण असेल दोन शेड्स प्रेमाने.
तुम्हाला कोणते किती फोन आले, ताई मी जाते, काय करू कसं?
नाही, आत्ता तरी मला सध्या तरी कोणाचे फोन आले नाही आहेत, नाही आलेत, खरंच नाही आले, मला नाही आलेत, मला माहीत पण नाही आहे कोण.
You can't reveal also.
नाही नाही, मला खरंच माहीत नाही आहे की मग कोण जातंय वगैरे. फक्त ते येतात ना की this he might be going, he might be going, असं ते मी वाचते फक्त. पण माझ्या ओळखीतले अजूनपर्यंत, म्हणजे जेव्हा किशोरीचं जेव्हा तो सीझन झाला दिगंबर वगैरे, तेव्हा ते ओळखीचे होते माझ्या, तर तेव्हा त्यांनी स्वतः, पण आत्तापर्यंत माझ्या ओळखीचे जर असतील त्यात मला फोन नाही आला अजून तरी.
तुम्हाला कोणते चेहरे बघायला, असा एक चेहरा जो तुम्हाला बघायला आवडेल?
मला तसं बघायला गेलं ना, मला भारतीताईला बघायला आवडेल, भारती आचरेकर. अरे दंगा करेल दंगा भारतीताई, वंदुताई, अलका कुबल, अलकाताई, अरे
ते फाडून टाकतील ते तर
म्हणजे they'll kill it, they'll kill it. कोणाला बोलायला जागाच सोडणार नाही.
पण ते यंगस्टरवर पण भारी पडतील
म्हणजे ते यंगच आहेत, ते यंगच आहेत.
ॲक्च्युली.
Age is just a number.
अजून कोणता चेहरा
मेलमध्ये Ajinkya Deo. Get some good looking handsome boys also यार. And 40 plus is always rocks. I don't 35, 45, not interested. <laughs>
होय, क्या बात आहे. ताईंना हे चेहरे बघायचे आहेत.
हा, अशोक शिंदेना घेऊन या. अशोक जाओ, तुम अभी बिग बॉस जाओ, बहुत हो गया तेरा नाटक.
Thank you so much ताई, मजा आली. आणि किती बघणार आहात, फॉलो करणार आहात non?
Of course, of course, every episode, every episode.
Thank you so much. Thank.